मंडळी, या ब्लॉगमध्ये आपण दक्षिण काशी श्री हरिहरेश्वर मंदिर दर्शन पाहणारच आहोत. तसेच एका ताईने आपल्या कष्टातून कसे काय शून्यातून विश्व निर्माण केलेले हरिहरेश्वर देवाच्या आशीर्वादाने ते पाहूया.
लघुरुद्र हा भटजींनी कुठच्या भटजींनी केला आणि कसं काय त्यांना कॉन्टॅक्ट करायचं?
आम वाकणकर गुरुजी म्हणून आहेत.
आपलं चॅनल हे पॉझिटिव्ह ग्रोथसाठीच काम करतं आणि ह्या ताईंकडे बघून मला थोडं भावनिकसं झालं, कारण त्यांच्या प्रयत्नांना देव सक्सेस होत येतं, अशी त्यांचे प्र उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून. दादा,
यापुढे देवाचं दर्शन घेऊया.
नंदी देवता तर पाहिजेच. बघा, सुंदर असं नंदी देवताची छान अशी मूर्ती येत आहे. चला, देव भक्तिभावाने देवाचं दर्शन घेण्याआधी नंदी देवताला नमन होत आहे. नंदी महाराज की जय. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुंदर असं गणेशाचं रूप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोर. या देवळाची सदी स्मरणार्थ बांधली आहे दोन हजार एकोणीसशे साठ साली. आनंदी. बघा, देवस्थानाचं हरिहरेश्वरचं सुंदर असं दर्शन. मंडळी, असा काय हरिहरेश्वरचा गाभारा. भक्तगण लाईनीमध्ये देवाचं दर्शन घेत आहेत. आज आहे रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस, तर अशी काय गर्दी आहे. श्री क्षेत्र हरिहरेश्वर.
वैद्य फॅमिली यांचा इथे लघुरुद्र अभिषेक झाला. ओके, असा तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर भटजींचा शेअर केलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा.
तूच आपल्या स्वराज, स्वराज साहेब बघा देवाचं दर्शन आले आहेत उरणवरून ना. मस्त झालं दर्शन झालं, आपलं कुटुंब भेटलं, वैद्य फॅमिली ना.
हो.
दादा, काय सांगाल, हरिहरेश्वर मंदिरात तुम्ही आलात, कशासाठी आलात खास?
नाही, हरिहरेश्वर आमचं कुलदैवत आहे. आम्ही दरवर्षी यायचा प्रयत्न करतो, पण यावर्षी म्हटलं जरा काहीतरी एक्स्ट्रा करूयात म्हणून लघुरुद्र.
हां,
दरवर्षी आम्ही अभिषेक करतो फक्त, पण मग यावर्षी मग लघुरुद्र केला आणि फार छान वाटलं.
अच्छा.
ते वाकणकर.
आणि वर्षातून एकदा येणं होतंच?
हां, मग प्रयत्न असतो, काही एखाद्या वर्षी नाही जमत, दोन हजार चोवीसला नाही जमलं, पण बाकी वर्षी यायचा प्रयत्न.
हां, कधी कधी होतं, पण पण यावर्षी इच्छेनुसार आपण लघुरुद्र केलेलं आहे. मग लघुरुद्र हा भटजींनी कुठच्या भटजींनी केला आणि कसं काय त्यांना कॉन्टॅक्ट करायचं?
लघुरुद्र वाकणकर गुरुजी म्हणून आहेत, महेश वाकणकर, तर आम्ही त्यांच्याकडे त्यांचं होमस्टे पण आहे, तिथेच राहिलो आहे आणि त्यांच्याकडनंच आम्हाला नंबर मिळाला.
अच्छा, ओके.
मग आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला एक दोन चार दिवस आधी आणि मग त्यांनी सांगितलं की बघून सांगतो म्हणून.
हां हां हां
आणि मग त्यांनी रविवार असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता, कारण कधी कधी गर्दी खूप जास्त.
हां पण ते ॲडजस्ट झालं, शेवटी देवाची इच्छा.
हो, करेक्ट.
दादा, मी तुम्हाला मगाचपासून बघतोय एक पाच सात मिनटं आणि वहिनींना बघतोय आणि आपले सुपुत्र सुद्धा आहेत, आईंना भेटलो आणि बाबा आलेत, बरोबर?
हो बाबा.
तुमच्या चौघ्या पाच सहा जणांच्या चेहऱ्यावरती खूप सारा आनंद आहे. ओके, मग मी व्यवस्थित व्यवस्थित लघुरुद्र पार पडलेलं आहे आणि तुमचं देवाचं एकदम मनासारखं दर्शन झालं आहे. ओके, तर तुमच्या पुढच्या प्रवासात तुम्हाला शुभेच्छा. Thank you. हरिहरेश्वरला आलेलो आहे. बघा, आपली मावशी, यांना आम्ही तीन वर्षापूर्वी भेटलो होतो, चेहऱ्यावरून ओळखतो त्यांनी. आपण तीन वर्षापूर्वी भेटलो होतो ना मावशी, बरोबर? अजूनही ओळख ठेवली. आणि त्याच्यावर दुसरे, आपलं नाव काय मावशी?
विद्या श्रीकांत गुरव.
विद्या.
विद्या श्रीकांत गुरव.
अच्छा, आणि तुमचं मावशी परत सांगा.
रोहिणी चंद्रकांत लांगे.
हां, चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. आज रविवार आहे, तर आम्ही गर्दी आहे, बरोबर? चला, म्हणजे हरिहरेश्वर दर्शन चालू आहे. मला अजून दर्शन घ्यायचं आहे. भक्तांचा ओघ बघू शकता. आपले गणपती बाप्पा आणि बघा आनंदी लाईनीत उभे आहेत. आणि साधारण किती एक तास गेला लाईनीमध्ये. हरिहरेश्वर मंदिराचं शिवशंकर पिंड या दर्शन घ्या मित्रांनो. आपल्या यूट्यूब मार्फत दर्शन घ्यायचा प्रयत्न केला, आवडला नक्की आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला ओम नमः शिवाय. शिवशंकर देवताय नमः. ओम नमः शिवाय. महादेव, ओम नमः शिवाय. चला आनंदी, इधर इधर आनंदी, मोबाईल हा घे पटकन.
हो पुढे तू. हा चला, तुमचं झालं का?
ओम नमः शिवाय.
वा पुढे, हो पुढे. हा.
हो, ओम नमः शिवाय. देवा सद्गुरु दाता. एक मिनिट, चल. ओके, मंदिर मस्त पैकी असं काय दर्शन. वा, ओम नमः शिवाय. चला, व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करूया. खूप सारी गर्दी आहे संडे असल्यामुळे.
ताईंचा असा काय स्टॉल आहे, बरीचशी गिरायकं आलेली आहे स्टॉलमध्ये. फूड स्टॉल, गरमागरम तुम्हाला फूड मिळेल. आपल्याकडे काय प- मिसळ पाव, थालीपीठ, अच्छा घावण चटणी गरमागरम मिळणार ना, आणि एकदम टेस्टी फूड.
थालीपीठ, घावन चटणी, गरमागरम एकदम गरम.
तुम्ही बघा इथे गर्दी बघू शका या स्टॉलला, भरपूर अशी गर्दी आहे आणि प- अ, पर्यटकांचा परि प्रतिसाद खूप छान आहे. ओके, नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या. आणि इथे मावशी सुद्धा आहेत बघा इथे. ताई इथे बघा, त्याचा कार्य आहे. चला ओके. बाप्पाचं दर्शन घेतलं, श्रींचं दर्शन छान झालं आणि भूक भरपूर लागली होती. तर आम्ही कुठे आलो होतो तर ह्या ताईंच्या इथे शॉपमध्ये, स्टॉलमध्ये आलो. त्यांचा फुल स्टॉल आहे. ताई आपलं नाव काय?
माझं नाव सुषमा संजय गुरव.
अच्छा, तुम्हाला खरं सांगू, माझं यूट्यूब चॅनल आहे. भूक भरपूर लागली होती आणि एवढी अ- अ- अनावर झाली ना, आणि एवढे टेस्टी पदार्थ होते, पावभाजी म्हणा, आनंदी दुसरं काय आपण खाल्लं,
घावन चटणी.
नाही, मिसळ पाव, घावन चटणी, नंतर थालीपीठ, सगळे टेस्ट छान होते आणि सगळे
मिसळ पाव आणि सगळे पदार्थ टेस्टी. इवन आमच्याबरोबर जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना असं खूप आवडलं.
गरम गरम आणि फ्रेश होते.
अच्छा, तर आपलं हे हरिहरेश्वर मंदिरापासून किती लांब आहे स्टॉल हे?
इथून तरी अर्धा एक किलोमीटर आहे. इथून मंदिरापासून अर्धा किलोमीटर जवळच आहे.
अच्छा, हां जवळच आहे. हां, पण मी आणि आनंदी आमच्या यूट्यूब चॅनलमार्फत सांगू शकतो की ह्यांचं फूड एकदम ऑसम आहे आणि आम्ही नक्की रिकमेंड करतो. ओके या. आणि दुसरं, ताईंशी बोलता बोलता परिचय वाढला, त्यांनीच आपल्या चॅनलबद्दल विचारलं आणि ते अ, सुरुवात कशी काय तुम्ही केली होती म्हणजे इथे स्टॉलची?
सुरुवात म्हणजे कसं, म- मी जेव्हा मी माझे मिस्टर कंपनीत कामाला होते, कंपनी बंद पडल्यानंतर आम्हाला कसला सोर्स नव्हता आणि हे आजारी पडल्यानंतर माझी सासरे बोलले चला गावाला आपण बघूया.
अच्छा,
आणि माझ्या वडिलांचं हॉटेल होतं, तर त्याच्यामुळे मला ह्या हॉटेल लाईनची माहिती होती.
बरोबर.
तर पहिल्यांदा मी धंदा नव्वद रुपयाचा केला, समोसे केले. ते आमच्या गावकऱ्यांना आम्ही गणपतीत यायच्या तेव्हा समोसे खूप आवडायचे.
किती वर्षापूर्वीची गोष्ट असेल ताई ही?
ही दोन हजार एक सालची.
दोन हजार एक सालची. ओके, म्हणजे जवळजवळ त्याला चोवीस पंचवीस वर्ष आता झाली.
हो, चोवीस पंचवीस वर्षात.
आणि मग पुढे
ते नव्वद रुपयापासून मला कॉन्फिडन्स आला, चला आता एवढा धंदा झाला, तर मग हळूहळू मी वाढवत गेली.
म्हणजे आपण जे सुरुवातीचे पदार्थ केले त्याला लोकांनी साथ दिली, म्हणजे आपण आता पुढे कधी करू शकतो, म्हणजे आपण प्रयत्न केला आणि त्याचा देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळाला.
सात गेली. हो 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 हो
ओके. आणि मग आता एवढ्या वर्षांनी आपला आता धंदा तर जोम बसला असं मला वाटतं. तर किती वर्ष झाली तुम्हाला टोटल?
हो हो. मला पंचवीस वर्ष झाले हॉटेल चालवून.
पंचवीस वर्ष पूर्ण झालं. म्हणजे आपण ही एक एक प्रकारची एक सेलिब्रेशन म्हणू शकतो. आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणजे मंडळी, आपलं पॉझिटिव्ह यूट्यूब चॅनल आहे ग्रोथसाठी.
हो
आणि तुम्ही माझ्या आता आजूबाजूला बघू शकता, हे जे घर आहे ना घर, हे ताईने जो आपला धंदा बिझनेस चालू केला फूड स्टॉलचा, त्याच्यावरती उभारला आहे. म्हणजे बघा किती त्यांनी कष्ट केले असतील, पंचवीस वर्ष ही दिन रात त्यांनी मेहनत केली. ओके, त्यांनी त्यांच्या आपल्या मिस्टरांना सपोर्ट केला आणि असं हे छान असं घर बनलं आहे. आपण थोडक्यात एक दोन मिनिटात घर दाख बघून घेऊ.
हो या.
या ताई, दाखवा ना तुम्हीच आम्हाला.
हे आमचं माझघर आहे.
अच्छा, हे माझघर बघा, सुंदर असं माझघर, अंडर डेव्हलपमेंट आहे पण लवकरात लवकर तयार होईल.
हे आता चौ स्वयंपाकघर आहे, इथून आतमध्ये स्वयंपाकघर आहे इथं.
अच्छा अच्छा, छान अशी बांधणी झाली केली बघा. आणि मी सांगू, हे स्वयंपाकघर खूप मस्त छान आणि मोठं आहे. डेव्हलपमेंट स्टेपमध्ये आहे ना ताई हे?
हो, आता चा- होईल दोन आठ पंधरा दिवसात चालू होईल.
अच्छा,
आणि हे बेडरूम आहे आमचं.
अच्छा, आणि हे दादा, आणि हे बेडरूम आहे, बरोबर. मग सुंदर असं घर. कसं आप्पा, कसं काय वाटलं तुम्ही, तुमचा काय अभिप्राय द्याल?
या. हा, आम्हाला फार गुरुवांचं घर फार आवडलं, एकदम ओके झालं का आम्ही राहायला येणार.
हां या ताई आहे. <laughs>
आम्हाला पंचवीस टक्के कन्सेशन द्या.
ओके, बघा हे आप्पा माझे वडिलांप्रमाणे आहेत. यांच्या सा हा सासरे आहेत मोठ्या बहिणीचे, माझे वडीलच आहेत ते म्हणा. त्यांच्याकडून तुम्हाला एक पोचपावती मिळाली म्हणजे मन प्रसन्न झालं, समाधानी आहे असं उज्ज्वल असं बघून.
समाधान हवेशीर आहे. चांगलं. हे युट्यूबर आहेत, हे सगळं तुमचं युट्यूबला येणार हा सगळं दोन तीन दिवसात.
आणि हां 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 नाही, आपलं चॅनल हे पॉझिटिव्ह ग्रोथसाठीच काम करतं आणि ह्या ताईंकडे बघून मला थोडं भावनिकसं झालं, कारण त्यांच्या प्रयत्नांना देव सक्सेस होत येतं, असे त्यांचे प्र उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून. दादा तुम्हाला सुद्धा. सर नक्की आलो तर नक्की तुम्हाला आवर्जून भेटेन मी, हां का. आणि ही जी क्लिप आहे ती मला मेमरी म्हणून राहील. Thank you very much once again.
भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
चला हरिहरेश्वर देवाचा प्रसन्नता. छान असं बघा इथे बंगला आहे द्वारकामाई, सुंदर अशी वास्तू आहे. छान अशी गोड मोडली टपोरी करवंद दिसली. कशा जाते करवंद? एकदम गोड आहेत ना खायला. आनंदी कसे आहेत करवंद? आणि बघा इथे आनंदीने खट्टा मिठा आयटमचा घेतलाय. ओके चला एन्जॉय करूया, जाऊ पुढे मी आलो. आणि मस्त काजूगर बघा ना मोठा आहे हरिहरेश्वरला, या मावशींकडे. हा तर आपल्या आपण हरिहरेश्वरला दर्शनासाठी आलो होतो. इथे एक फॅमिली भेटली. आपल्या फॅ आपलं आडनाव काय दादा? अच्छा सर, आपले सर समोर त्यांनी स्वतःहून विचारलं तर तुम्ही ब्लॉगर आहेत का आणि आपल्या चॅनलचं नाव विचारलं. आपले व्हिडिओ व्हिडिओ ह्याच्या पुढे बघत जाणार ना तुम्ही सुद्धा ना? ओके, तुम्ही कुठून आला दर्शनासाठी देवाच्या? मुंबईवरून. कुठे? भांडूपवरून. आम्ही ठाण्याचे आहोत. चला बरं वाटलं तुम्हाला भेटून. ओके चला, ओम नमः शिवाय. चला मंडळी, या ब्लॉगमध्ये आपण श्री हरिहरेश्वर दर्शन घेतलं, तसंच एका त्यांनी शून्यातून कसं विश्व निर्माण केलं श्री हरिहरेश्वर देवाच्या आशीर्वादाने ते पाहिलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला का मग नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला मी भेटू एका नवीन व्हिडिओ. Thank you.